आज येवदा पोलीस स्टेशन या ठिकाणी मी सहज आलो असताना आज या ठिकाणी डॉक्टर ए पी जे कलाम अ, अभ्यासिका ही बघून मी आज खरोखर अगदी प्रभावित झालो. साहेबांशी सुखसंवाद झाला आणि त्या संवादामध्ये साहेबांनी विद्यार्थ्यांच्या पुढील उज्ज्वल भवितव्याकरता या ठिकाणी ही लायब्ररी एक स्थापन केलेली आहे. त्याबद्दल आमच्या येवदा पोलीस स्टेशनचे अ, सर अ, अमोल बच्छाव सर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या अशाच मुलांच्या प्रगतीकरता असलेल्या ज्या मनोकामना आहेत त्या परमेश्वराने पूर्ण कराव्यात अशी मी भगवंताला विनंती करतो.
अमोल बच्छाव.
रामकृष्ण हरी.
पण आम्ही केलेली आहे सगळ्यांनी.
श्रीमान बच्छाव सरांच्या माध्यमातून पोलीस स्टेशन येवदा याचा खरोखर कायापालट झालेला आहे. आता आम्हाला सर समोरचं मंदिर दाखवत आहेत की ज्या मंदिराची अवस्था अ, अगदी विस्कळीतपणे होती, पण आज या मंदिराला सरांनी अ- अतिशय सुंदर प्रकारे या मंदिराची रंगरंगोटी केलेली आहे.
सगळ्या टीमने केली आहे पूर्ण. पोलीस स्टेशनच्या आम्ही सगळ्यांनी मिळून ते केलेलं आहे. सगळं टीम वर्क आहे. एकदा हेच आहे ट्रॅक बाकीचं चालू होतं होतील हळूहळू.
खरोखर या क्षेत्रामध्ये मी अ, श्री विश्वास नांगरे पाटील साहेब यांचं नाव ऐकलं होतं, परंतु आज या ठिकाणी आमचे बच्चाव साहेब यांची प्रत्यक्ष पा हे कामगिरी बघताय. अतिशय खरोखर अभिनंदनीय आहे.
लॉन टाकतो.
सरांच्या संकल्पनेतून पोलीस स्टेशन येवदा बाल उद्यानसुद्धा या ठिकाणी,
बाल उद्यान आहे, पोलीस व्यायामशाळा
पोलीस व्यायामशाळासुद्धा सरांच्या माध्यमातून संकल्पातून
या अभ्यासिका आणि इकडं लॉन वगैरे गार्डन बनवणार आहे.
आणि खरोखरच अभिनंदनीय कार्य आहे सरांचं.